स्वागत आपल्या चित्त कलर लिहितो चॅनल
आणि KHARAT MUMMY.
KHARAT मम्मीचं लिहितो चॅनल.
अच्छा, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube,
KHARAT पप्पाचे स्वागत.
KHARAT पप्पाच्या आणि खरात मम्मीच्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आता आम्ही मस्तपैकी जातो बबलीकडे, थोडं काम आहे. तर गाडी नव्हती, पप्पांना आणून सोडलं थोडं रस्त्यात, पप्पाचं थोडं काम होतं आणि येताना रिटर्न स्कूटीवर नाही येऊ शकत म्हणून रिक्षा केला मी. नाही रिक्षानं जाते, बबलीला घेऊन येते. चला तिथं आपण कुठे चाललो?
आता खाली
रिक्षा बसून चाललो अजून पाय पाय काय घेते?
मा बाबा पुला जायला.
हा, आम्ही रिक्षा बसून चाललो मस्त पैकी किटून मी आणि कोकोला घेऊन येतो आम्ही जाऊन.
अंकल अंकल रिक्षा चालवते.
हा अंकल रिक्षा करा. रिक्षामध्ये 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 काय ना दोन दोन दादा रिक्षामध्ये. आणि दादाला काहीच कळणार रिक्षामध्ये काय चाललंय. पहिल्यांदा रिक्षात बसलोय माझा बाळ. काय बाबा अरे इतकं खुश झालंय रिक्षामध्ये, काय विचारूच नका.
कसं बघतोय?
बाल कोणत्या बाल
त्याचं नाव बाळ आहे, कोक्या बाळ आहे.
को काय नाव आहे? कोक्या नाही, कोको बाळ.
कोक्या आता तो जास्त शहाणा झाला असं.
कोको बाल ना मम्मा?
कोको बाळ आहे.
तूच नाव ठेवलंय ना कोको?
हा, दोन दोन सोन्याला मोठं पतलं दिसलं बाई. एक सोनं तर गपच राहिले बाई. एक सोनं काहीच बोलत नाही, काहीच असं म्हणजे काहीच नाही. हा रिक्षामध्ये सोन्याला वाटत असेल काय आहे काय नाही. फोर व्हीलर मध्ये बसायची सवय सोन्याला.
कॅमेरा
काय सोना, काय सोना
कॅमेरामॅन बोलतोय मी कोक्याला.
कॅमेरामॅन
कॅमेरामॅन बाबा गेले झाले माझे.
चला.
कलर मस्त आहे ना.
हा
पदर घे ना फक्त.
कुठं पदर घेऊ?
बाबा सही जगह.
कुठनं पदर आहे मला काय?
बाबा सही.
नको, एकदम चुरा चुरा दिसते. साडीचा पॅटर्नच तसा आहे पण.
हा नाही आवडत तुला?
बाबा बघ बाबा.
आली का?
आली बाबा, चार पाच तास गेले.
आई म्हणले काय
तुला काय आणलं आता? कलिंगड होतं घरात, खरबूज होतं, अजून काय रे दादा हे होतं.
चष्मा भारी दिसतो तुला आता. पायवर केस किती भारी दिसते जोली.
माझ्या किट्टूला आवडले का सांग?
नुसते आजारी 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 राहायचं. आता फ्रेश वाटतं का नाही तुला?
मग किती फ्रेश वाटतं, पण तीन चार तास गेले ना बाबा. हा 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 मला काय आवडलं तुला?
मग तीन चार तास जातच आहेत त्याच्यात.
काय आवडलं?
आई आई कशी दिसते तुला किट्टू? आई कशी दिसते? आई भारी दिसते ना?
बाजी.
आणि चष्मा कसा दिसतो आईला? आईला चष्मा शोभतो ना?
अहो रिक्षाने गेली, रिक्षाने आली, पण काय करणार. म्हटलं आता तुम्हाला किट्टूला त्रास झाला असता ना तिथे गेला.
अरे त्रास म्हणजे ऊन पण आहे आणि याला याला झोप पण आली होती.
तेच ना, बाळाला झोप पण आली ती, मग म्हटलं
तू म्हणली होती मला घ्यायला या, पण माझा याला सोडून कसं काय येता येईल तिकडं?
हा ना. आणि मग हे पण नव्हतं ना, विशाल बी कोर्टात गेला होता.
बबली आली होती ना?
नाही ना, बबलीनं कालच अपॉइंटमेंट घेऊन दिली ठेवली होती तिथे.
हा का?
आणि मीच म्हटलं बाळाला नको हाल करू रोज रोज, तीन चार दिवसापासून रोज माझ्या माझ्या बरोबर आहे ती रोज, काही हे घ्यायला ते घ्यायला.
हा ना, सारखं सारखं बोईसरला जायचं. किट्टू आता तू आता आराम केला ना तू?
तू आराम केला दादा. आणि तुला कसं, थांब आता मला काय बोलतच नाही बाई माझं बाळ, रागवलं का काय बाई माझं बाळ दोन तीन तास.
का ओळखीत नाही आईला? आईला ओळखीत नाही तू? ओळखू आहे ना काय?
मोठे झाल्यावर काय करणार आहे? काय करणार आहे मोठे?
उचलून दिलं.
उचलून घेणार आईला आणि काय करणार?
नाही नाही
रील काढणार.
स्पायडरमॅन सारखं रील काढणार. पाय आता मोठं झालं का आई तुला उचलून घेणार आणि रील काढणार. आई उचलेल का तुम्हाला?
हा
आता उचला बरं.
नाही,
आता नाही उचलत आई,
आता कशी उचलेल?
थोडा मोठं झालं.
थोडा मोठा झाल्यावर.
थोडा मोठा झाले
मग मी तुम्हाला घेऊ का उचलून आता?
नाही
आता मी मोठी आहे ना, तुम्हाला घ्या ना उचलून.
नाही.
आता गेलं गेलं. ए <laughs> झोपायचं नाही, इकडे चाल तुला.
दादा मोठं झाल्यावर मला उचलून घेणार आहे. मला रात्री काय म्हणतं, काहीतरी झालं त्याचं माझं थोडंसं. मी सांगितलं की तू झोपणार आहे, किती वाजले झोपतच नाही. तर मला काय बोलतं माहिती आहे का, हे बघ जास्त बडबड करशील तर मी तुला उचलून घेणार नाही मोठं झाल्यावर.
हा <laughs> असं बोलला तर तू किट्टू,
लाजला बघा लाजला.
असं बोलला तू? हा
आणि आम्ही रात्री कोकोकडेच होतो. रात्री सकाळी आलो.
हा कोकोकडेच होतो आम्ही.
मग कालच तिनं माझी अपॉइंटमेंट वगैरे घेतलेली केसाची. बोलली मम्मी कर केस एकदा तरी चांगले. पहिले तर माझे स्ट्रेटनिंगच राहायची.
मी तर सकाळी आलो.
हा ना. आणि हे सकाळी आले मी आणि विशाल किट्टू रात्रीच आलो निघून. मग मला बारा वाजता जायचं पण.
मला झोपच आवरत नव्हती अगं. बारा वाजले, साडेबारा.
हा ना, अच्छा जाऊ द्या काही नाही.
मग मी काय
आणि मग आली आता बसली आता मस्त गरम गरम चहा द्या मला. खूप थकली मी खरंच.
म्हणजे तू थकली मग तुला चहा द्यायचा.
आई आ, मी बसून बसून खरंच थकली ना. बघा बरं माझे केस कसे झाले. आवडले कमेंट करून सांगा.
केस केस आवडले चांगले चांगले झाले.
हा कमेंट करून सांगा चांगली घ्या क्लिप.
आईचे केस आवडले का तुला?
हा हा चांगले झाले ना?
हा हे काय चांगले झाले केस.
हा
याला काय म्हणते आसपा का काय
काय येड्यासारखंच.
<laughs> काय म्हणतात त्याला?
आता तुम्हाला सगळं माहित असताना तुम्ही हे करतात.
नाही मला कुठं माहिती. अरे बघ दादाला घ्यायचं, दादाला.
ए किट्टू दादा स्ट्रेटनिंग केली होती मागच्या टायमाला, पण माझे केस एकदम खराब झाले होते.
दादाची केस लय भारी पण. उठ उठ उठून दाखव. हे बा आमची,
वर्ष झालंय मी काहीच केलं नव्हतं म्हणून थोडंसं आईने.
हे बा किट्टूची केस किती भारी माहिती.
ए थांब काय किट्टू, बरं माझ्या बाळाचे करायचे. माझ्या बाळाचे असे सिल्की केस आहेत, माझ्या दादाचे असे सिल्की केस आहेत का दादा?
मग किती भारी केस आहे.
ये माझ्या मम्मा. आणि माझी मम्मा तुम्हाला माहिती आहे डाळ भात खाल्ला घरी, मला बोललं तिकडे आला असतं तर तोंडात बोट घातलं असतं, इकडे तिकडे हात लावले असते. आणि माझ्या मम्माला सोडून मी कशी तरी कशी तरी दोन तीन तास खाडवले काय बाळा.
अजून काय काय खाल्लं सांग आईला. आईला सांग, आई आईला सांग काय काय खाल्लं.
हा आई कशाला खाईल तिथे काय चहा वगैरे दिल्या मला, दिलेलं तिकडे सगळं मागवलेलं माझ्यासाठी पार्लर सलूनमध्ये त्यांनी.
आईला सांग काय काय खाल्लं.
पण मग काय आपल्याला लवकर लवकर बाळाचं मला सगळं पडलं होतं. माझ्या बाळाला छोलून आय कोण्या छाती बाला छाती कोण्या छाती बाला छाती, बालाला दोन तीन तास सोडून किती त्रास होतो आईला.
आणि कोको आला तर कोको आला तिथं.
बघा ना कसं रुसलंय, पाहिलं का तुम्ही? असं रुसतंय कधीच सोडूनच जाऊ शकत नाही मी.
हा मग
माहिती आहे का असं रुसतंय बघा. अजून लईच लहान आहे माझं बाळ, पण आई आई असते ना, काय रे दादा?
पण मी होतो ना घरी, मी होतो ना घरी. हा
त्याच्यामुळे बाळाला आईच लागते ना. बाबा बाबा पण आहे, बाबा लय प्रेम करतात, पण माझ्या बाळाला आई सकाळी उठून माहितीये का, विशालला असं केलं का नाही, बाबाने असं केलं का नाही, मी जिथे असेल तिथे येईन गळ्यात पडन. उठला ना मी पहिली उठते आणि मग कॉटमर कॉटवरून येतो आणि मी सोफ्यावर बसलेली होती.
काय रे,
विशालला असं केलं नाही गेला, पप्पानी केलं नाही आणि माझ्याकडे लगेच येऊन गळ्यात पडला.
<laughs>
म्हटलं बाई माझ्या सोन्याचा तुकडा.
तो दुसरा सोन्याचा तुकडा कुठे? अजून कोणता एक सोन्याचा तुकडा? काय?
कोका.
आ कोका.
बापरे, दोन सोन्याचे तुकडे आहेत आईला, दोन आहेत. अरे बापले.
काल गेला होता ना तिकडे तू?
आणि सगळ्यात जास्त कोण कुठला सोन्याचा तुकडा आवडतोय आईला? कुठला आवडतोय लवकर सांगा.
कोण कोण सांग पटापट.
बाबा ते बघ.
ते सांगा, पण तुम्ही तुम्ही सांगा कुठला सोन्याचा तुकडा आवडतोय आईला?
कोका.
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 कोका लहान आहे दादा, कोकाला कोका आवडतोय. तुम्हाला पण आवडतो ना दादा? आणि तुम्ही ते सगळ्यात बाई हिरात, तुम्ही हिरा.
आई, तुझे कपडे चार चार बॉल्स आहे.
हो चार चार बॉल्स. दादा तुम्ही हिरा आहे, तुम्ही हिरा लहानपणापासून.
मग
ए सोन्याच्या तुकड्या मला जाऊ दे आता, फ्रेश होऊ दे दादा आणि चहा पाणी पिऊ दे. बोटम गेले, बोटम बोटम मस्तपैकी. ते बोलले कलर करायला नको, कलर केला तर
किटू, ए किटू, तुला करायचे का तसे?
स्ट्रेटनिंग मागं पण केली होती मी, पण ते कसं एक एक दीड वर्ष झालं असेल मी स्वतःकडे पाहिलंच स्वतःकडे पाहिलंच नाही.
आता चांगले चांगले दिसतात केस.
ते केस असे झाले होते ब्लॉगमध्ये काढता म्हणजे मला यायचं हे पण मन नव्हतं होत.
पण ते
पण मला सगळ्यात मेन म्हणजे असं व्हायचं मला की मी तीन तास चार तास कशी बसू बाळाला सोडून, म्हणून मी जात नव्हते बस, बाकीचं काहीच नव्हतं. पण बबली बोलली मम्मी होतात ना मम्मी जा, काल बोलली कर केसाचं काहीतरी, खूपच केस खराब झाले तुझे, पूर्ण असे हे झाले.
मी होतो ना घरी.
मग म्हटलं चल बरं बबली माझा नंबर दे लावून आणि जाते उद्या सकाळी. बाराचा टायमिंग लावला, म्हटलं बाई बाराला होईल का माझं आवरणं, होईल का आवरणं, पण झालं आवरून पटकन गेली आणि लवकर आली जाऊन. पाच वाजले आता.
आई,
पाच वाजले ना
बा आ शोना
आपण कपडे घालून कुठे चाललोय?
आता कपडे घालून कुठे जायचं? आता जाऊ ना आपण कुठेतरी, आता ऑफिसला नाही जाऊ शकत मी, थकली बाळा, पाच वाजले आता. आता उद्या जाऊ मस्तपैकी आपण.
आता, पाच वाजून गेले. उद्या जाऊ आपण. हा
हा शोना उद्या जाऊ.
का चालू त्या त्याला येऊ जाऊ.
आणि खरंच माझे केस तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट करून सांगा मग मी बरी दिसते का काय पहिल्यापेक्षा, कारण की मध्ये मध्ये मी स्वतःकडे लक्ष, पहिल्यानं मी अशीच राहायची नेहमी, माझे केस वगैरे सर्व काही व्यवस्थित राहायचं.
पण आता टेन्शनमुळे ते.
हा मी हे एक दोन वर्ष म्हणजे स्वतःकडं लक्षच नाही दिलं. आम पार्लरमध्ये फेशियल करणार होती, आज तीन वर्षानंतर मी फेशियल करणार होती, पण नाही मला वेळ भेटला का तर याच्यातच पाच तास गेले आणि परत फेशियलमध्ये दोन तास गेले असते. <laughs> म्हटलं नको, बघेल. बबलीला सांगितलं, बबली बोलली करायचं होतं ना मम्मी फेशियल पण करायचं होतंच, बरेच दिवस नाही झालं. म्हटलं नको आता बघेल मी वेळ भेटला तर, पहिले मला जाऊ दे, माझ्या बाळाला बघू दे, मग माझं पोट भरेल.
आणि मग पप्पाला बोलले ती घेऊन या सलून मध्ये तिकडेच, पण पप्पाचा काय फोन स्विच ऑफ करून बसले मस्त.
<laughs> अरे तो झोपला होता ना. तो त्याला मोबाईल लागतो ना, काय करू त्याला?
मग तुम्ही स्विच ऑफ केला, मला रिक्षा पकडून यावं लागलं ना.
अरे मग आता चार्जिंग लावला मी तो.
तुम्हाला काय बोलले होते मी, हे बघा बारा वाजता गेली, म्हटलं चार वाजेपर्यंत मी नाही लवकर माझं झालं तर तुम्ही लगेच या तिथं किट्टूला घेऊन, किट्टूचं हेअरकट बी करू आपण.
जाऊ दे, उद्या करू त्याचं. उद्या करू उद्या.
उद्या नाही करायला.
उद्या नाही करणार बोलतोय मी, आता मी नाही येत, आता घडी घडी कशी काय उद्याला जाऊ दादा, उद्या जाऊ हा मामा.
आता करायचं का मग? बरं उद्या जाऊ आपण. हा
हा हा.
हा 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 या. तर आता आम्ही हा ब्लॉग या इकडे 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 या, या लवकर लवकर. तर आता आम्ही हा ब्लॉग
कपडे कसले लावले मम्मी तू?
काय लावलं मम्मी?
मम्मी कपडे कसले लावलेले मी आता.
हा हे असे कपडे का केले? अरे बापरे, लयच लक्ष लयच लक्ष रे देवा.
ते वर बाया केल्या होत्या त्याच्यामुळे
अरे दादा मी तिथं बसली होती ना, ते हे घातलं होतं, केस धुवायचे होते ना, तर पाणी येत होतं, त्याच्यामुळे तसे केले रे दादा. हा एवढं कसंच लक्ष
सगळे लोक राहते बा, सगळे लोक राहते.
काय काय तिथे का सगळे केस हेअरकट करतात, काय करतात, कटिंग करतात, केस कापतात तिकडे.
सगळे सगळे लोक जातात तिथं.
हा सगळे तिकडं तिकडे गरिमा दिदी पण आली होती तिथे केस कट करायला, तिचे एवढे मोठे मोठे केस गरिमा दिदीची ती कट करत होती.
तुला करायचे ना तुला?
बापरे म्हटलं, हा तिचे किती मोठे मोठे केस आहेत गरिमा दिदीची, ती पण करत होती. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला आणि किट्टू खरातला.